हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे, मैत्रिणींचे मनापासून खूप स्वागत आहे. चला तर मस्त असं किचनमध्ये आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवत आहे. रेसिपीचं नाव आहे, तुम्हाला बघता समजलं असेल, थोडक्यात व्हेज पुलाव. तर सगळ्या भाज्या होत्या फ्रीजमध्ये, म्हणले चला आता मस्त असा व्हेज पुलाव करावा. जेवढं साहित्य होतं तेवढ्या साहित्यामध्ये केलेलं आहे, पण खूप छान असा झाला होता. तर इथं बघू शकताय सर्व भाज्या वगैरे कट करून घेतल्यात मी आणि धुवून ठेवलेल्या आहे पाण्यामध्ये टाकून. तांदूळ वगैरे साफ करून धुवून ठेवलेले आहेत. क कांदा, टॅमॅटो वगैरे पण कट करून ठेवलेले आहे. ते इथं तेल घातलेलं आहे आणि थोडं त्याच्यामध्ये मी तुपही घातलेलं आहे, पण मी इथं दाखवायची विसरले. एक चमचाच घातला आहे, अगोदर एक चमचा घातलेला, आता अर्धा चम्मच घालते. तर दाखवायची विसरले होते, पण त्यासाठी परत मी अर्धा चम्मच घातला. आणि तुपाने काय होतं, भाताला ना खूप छान असा फ्लेवर येतो. बिर्याणी असो किंवा व्हेज पुलाव असो किंवा साधा भात जरी असला ना तरी त्यालासुद्धा मस्त असा फ्लेवर येतो. तर मी इथं ना चांगलं तेल आणि तूप गरम झाल्यावरती याच्यामध्ये जिरे घातलेत. गरम मसाला आपल्याकडे जे असेल ते घालायचा आणि तेजपत्ता ना मी कट करून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे तो कट केलेला तेजपत्ता घातला, जिरे घातले, दालचिनी, लवंग आणि विलायची आणि हे घातलं, सॉरी आणि मनु काजू घातले त्याच्यामध्ये आणि मनुके घातले. मनुक्याने पण खूप छान असा भात होतो, म्हणजेच व्हेज पुलाव. आणि उभा कट केलेला कांदा घातला छान आणि हे थोडंसं लाल करून घेतलं, परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये अद्रक, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट घातलेली आहे, टॅमॅटो घातला आणि अर्धा एक लिंबू पिळलेला आहे. लिंबू आणि दह्याचं कॉम्बिनेशन खूप वेगळं असतं. ज्यावेळेस दही टाकतात त्यावेळेस भात थोडासा जो आपला व्हेज पुलाव किंवा बिर्याणी असते ना ती थोडीशी वेगळी होत असते आणि ज्यावेळेस आपण आहे ना दही टाकत असतो त्यावेळेस वेगळी होत असते, ज्यावेळेस लिंबू टाकत असतो त्यावेळेस दोन्ही पण कॉम्बिनेशन खूप फरक आहे. पण जर दही नसेल तर लिंबू टाका, लिंबू नसेल तर दही टाका आणि दोन्ही नसेल तरी पण काही फरक पडत नाही. आणि इथं मी छान असं लिंबू पिळून घेतलंय, कोथिंबीर घातलेली आहे आणि गरम मसाला घातलेला आहे. आपल्याला हा भात व्हाईट करायचा आहे, मसाले वगैरे काही ॲड नाही केले. तर याच्यामध्ये बिर्याणी मसाला होता थोडा, गरम मसाला, बिर्याणी मसाला एक पॅकेट घातला आहे पाचवाला आणि गरम मसाला थोडासा आणि मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. जेवढा आपला भात तांदूळ आहे किंवा भाज्या त्या अंदाजाने त्या अंदाजाने मीठ घातलेलं आहे. तर इथं बघा भाज्या काय काय होत्या फ्रीजमध्ये त्या घेतल्या होत्या. तर एक शिमला मिरची घेतलेली, वाटाणे आणि हे होतं सॉरी फ्लावर आणि बटाटा. अशा प्रकारे ज्या ज्या भाज्या होत्या त्या, त्याला फरसबी पण आहे बघा, तर त्या सर्व घातल्यात, परतून घेतल्या छान अशा एक वाफ काढून घ्यायची, नाहीतर मग वाटाणे ना काय काय वेळेस कच्चे राहतात. फ्रीजर मटर असेल तर वाफ नाही काढली तरी पण हरकत नाही, पण वाफ काढून घेतलं भाज्यांना खूप छान अशी चव येते, पटकन शिजतात, कारण तांदूळ शिजायला वेळ लागत नाही. मग कधी कधी ना भाज्या आपल्या कच्च्या राहतात, वाटाणे म्हणा किंवा फरसबी. छान परतून घेतल्यावर याच्यामध्ये मी घातले भिजव धुवून घेतलेले भिजवलेले तांदूळ, वरतून कोथिंबीर घातली, मस्त असा बा भात करून घेतला व्हेज पुलाव. हे बघा मस्त असा आपला व्हेज पुलाव तयार आहे. आहा, खूप छान आणि खूप टेस्टी झाला होता. तूप घातल्यामुळे ना त्याला खूप अशी छान अशी टेस्ट आली होती. आणि हे बघू शकता काजूही खूप त्यातले छान लागत होते, लोणचं आणि कोशिंबीर, दह्याचं कोशिंबीर केलं होतं, कांदा टोमॅटो हिरवी मिरची टाकून साधं सिंपल असा व्हेज पुलावाचा रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. अशा छान छान रेसिपी ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.